रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कधी कधी असं होतं, आपली इच्छा तर आहे, आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी पण ती होत नाही. कधी कधी असं होतं, मनातील इच्छा पूर्ण होता होता राहून जाते. घरातलं एखाद्याचं महत्त्वाचं काम असेल, महत्त्वाचं कार्य असेल, ते सुद्धा लवकरात लवकर होण्याची इच्छा असूनही पूर्ण होत नाही, नाही का? कोर्ट कचेरीचे काम असतात ते सुद्धा पूर्ण होत नाहीत. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर या पितृदोषामुळे जास्तीत जास्त होत असतात. म्हणून आपल्या जीवनातील पितृदोष कमी करायचा असेल, आपले महत्त्वाचे कार्य आपल्याला पूर्ण करून घ्यायचे असतील किंवा व्यवसाय चालत नसेल तर तो व्यवसाय आपल्याला चालावा असं वाटत असेल, जी आपली नोकरी आहे नोकरीच्या ठिकाणी सुद्धा वरिष्ठ त्रास देत असतील किंवा कुणाचं सहकार्य आपल्याला प्राप्त होत नसेल तर समजून जावं की काही आपल्या जीवनामध्ये अडचणी आहेत, आपल्या ग्रहामध्ये दोष आहे, म्हणून कुंडलिनीमध्ये दोष आहे, म्हणून या सर्व गोष्टी घडत आहे. मग यावरती सर्वात मोठा, सर्वात महत्त्वाचा उपाय जो आहे तो मी आज आपल्याला सांगणार आहे. उपाय मोठा आहे पण अगदी करायला मात्र सोपा आहे, नाही का? सर्वांच्या परिचयाचा असा उपाय आहे. गोसेवा केल्याने अनेक पातकं आपले नाहीसे होतात, कारण गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवतांचा निवास असतो. म्हणून जर गोमातेची सेवा आपल्याकडून थोडे दिवस झाली तर आपल्या जीवनातील सर्वच दोष नाहीसे होणार आहेत. तर काय करायचं आहे, एक चांगला शुभ मुहूर्त पाहून कुठल्याही शुक्रवारपासून सहा शुक्रवारपर्यंत हा उपाय आपल्याला करावायचा आहे. उपाय अगदी छोटासा आहे. एक वडाचं पान घ्यायचं आहे. बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळपासून बारा वाजेपर्यंत कधीही या वस्तू आपल्याला गोमातेला खाऊ घालायच्या आहेत. तर कोणत्या वस्तू आहेत जाणून घेऊया. पिंपळाचं पान असेल तुमच्याकडे तरी चालेल, किंवा वडाचं पान घ्या, किंवा केळीचं जर पान भेटलं तर अतिशय उत्तम. पण आता केळीचं पान सर्वांनाच भेटणं शक्य नाही, म्हणून जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पान घ्या आणि त्या पानावरती बारा वाजल्याच्या आतमध्ये बिना मिठाचा, बिना साखरेचा पांढरा भात तांदूळाचा हा आपल्याला घ्यायचा आहे. भात अगोदरच करून ठेवायचा आहे. अगदी छोटासा दोन तीन घासाचा भात आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडासा गूळ टाकायचा आहे, त्यावरतीच तूप टाकायचं आहे, त्यावरतीच एक पिकलेलं केळ, म्हणजे थोडंसं घेतलं त्यातलं एका केळामधला थोडासा भाग घेतला तरी सुद्धा चालेल. आणि याचबरोबर थोडीशी भिजत घातलेली मुगाची डाळ, ही आपल्याला घ्यायची आहे. हे सर्व साहित्य, हे पाच वस्तू आता एकत्र आलेल्या आहेत. या पाच वस्तू एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि हा जो संयोग झालेला आहे या वस्तू आपल्याला बारा वाजल्याच्या आत कोणत्याही शुक्रवारी गोमातेला खाऊ घालायच्या आहेत. पण पहिल्या शुक्रवारी हा प्रयोग केल्यानंतर, हा उपाय केल्यानंतर सलग सहा शुक्रवारपर्यंत हा उपाय आपल्याला सुरूच ठेवायचा आहे. आणि या उपायाने काय होणार आहे, तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहे नाही का, आर्थिक अडचण असेल, व्यवसायाबद्दल अडचण असेल नाही का, मुलांना काही त्रास असेल, कुणाला शारीरिक आजार असेल तर यातून तुमची निवृत्ती होणार आहे. म्हणजेच काय होतील तर पितृदोषामुळे जर हे घडत असेल, कुंडलिनीत काही जर दोष असेल, त्या दोषामुळे या गोष्टी घडत असतील तर या काय होतील तर कमी व्हायला लागणार आहेत. म्हणून आपल्या या सर्व दोषांचं निवारण करण्यासाठी गोमातेची ही सेवा अगदी उत्तम आहे, सर्वोत्तम आहे आणि अनेक जणांनी केलेली आहे. म्हणून तुम्हीही सेवा करा, गोमातेची सेवा करा आणि आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.